डोळे बंद. आजूबाजूच्या आवाजांवर लक्ष घेऊन जायचंय. तुमच्या विचारांवर लक्ष घेऊन जायचंय. हळूहळू लक्ष स्वतःवर आणायचंय. तुमचे शरीर आणि श्वास यावर लक्ष घेऊन यायचंय. शरीराला रिलॅक्स करायचंय, मनाला स्थिर करायचंय. शोल्डर्स रिलॅक्स करा, पाठीचा कणा रिलॅक्स करा. फील करायचंय की तुमची बॉडी रिलॅक्स होतीये. शरीराचा प्रत्येक अवयव हा स्थिर आणि रिलॅक्स होतोय. प्रत्येक श्वासासोबत पॉझिटिव्हिटी, हेल्थ, कॉन्फिडन्स, विश्वास आत घ्यायचा आहे आणि प्रत्येक श्वास सोडताना निगेटिव्हिटी, टेन्शन, आजार हा बाहेर टाकायचा आहे. प्रत्येक श्वासासोबत शरीराला हेल्दी करायचं आहे. Just relax.
तुमच्या मनातील सगळे विचार, टेन्शन हे एनर्जीकडे द्या. कुठलीही मनात शंका न ठेवता मेडिटेशनच्या एनर्जीवर विश्वास ठेवा. तुम्ही सेफ ठिकाणी आहात. इथे तुमची हेल्थ परफेक्ट आहे. तुम्ही नेचरच्या हातात आहात. मी इन आउट म्हणेन. इन म्हणाल्यावर श्वास घ्यायचा, आउट म्हणाल्यावर श्वास सोडायचा. In, out, in, out, in, out, in, out. Relax, relax. तुम्ही आज एक सुंदर Journey करणार आहात. प्रत्येक गोष्ट लक्ष देऊन ऐका आणि त्याप्रमाणे ती गोष्ट इमॅजिन करा. तुमचा फोकस फक्त माझ्या आवाजावर आणि त्याप्रमाणे इमॅजिन करून ते इमोशन्स, फीलिंग्स हे फील करायचं आहे तुम्ही.
तुम्ही भूतकाळात जाताय. तुमचा नुकताच जन्म झालाय. तुम्ही एक छोटंसं बाळ आहात. आईच्या कुशीत आहात. तुमची आई तुमच्याकडे कौतुकाने पाहतीये, तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला खेळवतीये आणि हसतीये. तुम्ही सुद्धा तिच्याकडे पाहून हसताय. आईकडे तुम्हाला अगदी सेफ आणि आनंदी वाटतंय. तुम्ही लहान असल्यामुळे घरात सगळ्यांचंच लक्ष तुमच्याकडे आहे. सगळे तुमच्याशी खेळतात. तुम्हाला खूप अटेन्शन आहे इथे. बाबा पण आहेत. आई वडिलांचे तुम्ही लाडके आहात. तुमची ते खूप काळजी घेतात. सतत तुमच्यासोबत राहतात. अगदी फुलासारखं जपतायत तुम्हाला. आता तुम्ही थोडे मोठे झाले आहात. साधारण 3-4 वर्षांचे. तुम्हाला चालायला, बोलायला येतं. तुमचं बोलणं ऐकून सगळ्यांना गंमत वाटते. शेजारचे पण तुम्हाला खूप जीव लावतात. सगळ्या लोकांसाठी तुम्ही मेन अट्रॅक्शन आहात. तुम्ही जग शिकण्याचा प्रयत्न करत आहात. जगातल्या वेगवेगळ्या गोष्टी ह्या घरातल्या लोकांकडून, बाहेरच्या लोकांकडून तुम्हाला लक्षात येत आहेत. त्यांच्या थ्रू त्या गोष्टींच्या डेफिनेशन्स तुमच्या बनत आहेत. तुम्हाला तुमच्या वयाचे छोटे मित्र आहेत, तुमची भावंड आहेत. तुम्हाला आता हळूहळू काका, मामा, मावशी ही नाती कळायला लागली आहेत. तुमचा वेळ खेळण्यात जातो फक्त. खूप मस्ती आणि खेळणं आणि रात्री आईच्या कुशीत झोपणं हे तुमचं शेड्यूल. आता तुम्ही 5-6 वर्षांचे आहात. तुम्ही शाळेत जायला लागले आहात. आधी थोडीशी भीती होती, आता तुम्हाला मित्रमैत्रिणी मिळालेत आणि तुम्ही आता आनंदी आहात. शाळेच्या अभ्यासाशी तुमची ओळख होतीये, टीचरसोबत ओळख होतीये. तुमची शाळा आठवा, तुम्ही पहिलीत असताना तुमचे टीचर्स, स्टुडंट्स, तो क्लासरूम, ते बेंचेस, तो लंच ब्रेक, खेळणं, अभ्यास. तुम्ही सकाळी रोज आई किंवा बाबांबरोबर स्कूलला जाता आणि संध्याकाळी रिटर्न येता आणि आईला सगळ्या शाळेतल्या गोष्टी शेअर करता. सगळ्या गोष्टी जवळून ऑब्झर्व करा. आता तुम्ही अजून मोठे झाले आहात, 10-12 वर्षांचे, आणि जबाबदाऱ्या पण वाढल्यात अभ्यासाच्या. जग बऱ्यापैकी कळायला लागलंय, प्रत्येक गोष्टींचे अर्थ समजायला लागलेत, स्वतःवरचा फोकस वाढलाय, तुमचे अजून नवीन फ्रेंड्स झालेत. आता तुम्ही 15-16 वर्षांचे आहात. एक्झाम्स वाढल्या आहेत, त्याचं प्रेशर वाढलंय, कॉम्पिटिशन वाढली आहे. अभ्यास, घर, शाळा यामध्ये सगळा वेळ जातो, ट्युशन्स. आता तुम्ही कॉलेजला आहात. कॉलेज, नवीन लाईफ, कॉलेजचे फ्रेंड्स, तिथला दंगा, मस्ती, अभ्यास, प्रॅक्टिकल सबमिशन्स, एक वेगळीच उमेद, आनंद या वयात आहे. जगण्याचा आनंद घेत आहात. तुमचे फ्रेंड्स, कॉलेजचं रुटीन सगळं दिसतंय तुम्हाला, सगळं अनुभवत आहात. आता तुम्ही जॉबला लागले आहात. ऑफिस, कलिग्स, नवीन नवीन गोष्टी शिकणं. तुम्ही आता 25-27 वर्षांचे आहात, अजून मोठे झाले आहात.
तुमचं लग्न झालंय, तुम्हाला हवा तसा पार्टनर मिळालाय, लग्नाचे दिवस तुम्ही छान एन्जॉय करतायत, नवीन माणसं, नवीन घर, नवीन गोष्टी सगळ्या, नवीन सगळे रिलेटिव्ज, सासरची माणसं. आता तुम्ही 30-35 वर्षांचे आहात, तुम्हाला मुलं आहेत, त्यांच्या येण्याने तुमचं आयुष्य अजून सुंदर झालंय. त्यांचा सहवास तुम्ही खूप एन्जॉय करता, त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला कौतुक वाटतं, त्यांच्यामध्ये तुमचा पूर्ण वेळ कसा जातो तुम्हाला कळत नाही. बाकीच्या जबाबदाऱ्याही अजून आहेतच, मुलं झाल्यामुळे अजून जबाबदाऱ्या वाढल्या आहेत. ऑफिसचं काम, ऑफिस, घर, मुलं, घरातल्या जबाबदाऱ्या, या सगळ्यांमध्ये तुमचा वेळ जातोय, तुमच्या जबाबदाऱ्या वाढत आहेत. आता तुम्ही 40-45 वयाचे आहात, तुमची मुलं मोठी झाली आहेत, शाळेत जातात आणि जबाबदाऱ्या त्यासोबत अर्थातच वाढत आहेत. ऑफिस आणि घर हीच धावपळ. या वयात अजून मॅच्युअर झाले आहात तुम्ही. तुमची मुलं आता कॉलेजला जाऊ लागली आहेत. तुम्ही 50 वयाच्या पुढे आहात. तुमची मुलं शिक्षण पूर्ण करून आता सेटल झाली आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडंसं समाधानी वाटतंय. आता तुम्ही 60 वर्षांच्या पुढचे आहात, रिटायर झाले आहात. शरीर पण आधी इतकं स्ट्रॉंग नाही आहे, पण मनाने तुम्ही अजूनही तसेच आहात. जबाबदाऱ्या थोड्या कमी झाल्या आहेत.
तुम्हाला नातवंड आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही खेळता. आता ऑफिसचं टेन्शन नाही, कसली गडबड नाही. आता तुमच्या आजूबाजूचे सगळे गडबडीत दिसत आहेत आणि तुम्ही निवांत जगताय. तुमचं घर मुलं, सुना, नातवंड याने भरलंय. तुमच्या घराच्या बाहेर एक बाग आहे, तिथे एक आराम खुर्ची आहे, त्यामध्ये तुम्ही बसले आहात. स्वतःला तुम्ही पाहताय जवळून. आत्ता नीट ऑब्झर्व करा, पायापासून डोक्यापर्यंत तुम्ही स्वतःला ऑब्झर्व करताय. या खुर्चीत तुम्ही आरामात बसले आहात आणि तुमची नातवंड तुमच्यासमोर खेळत आहेत. आणि इथे बसल्यावर तुम्हाला लक्षात येत आहे की सगळं आजूबाजूला चालू होती गडबड, पण एक गोष्ट आहे जी जशीच्या तशी होती, जी थोडी पण बदलली नाही आहे, ते म्हणजे तुम्ही स्वतः. लाईफची गडबड ही चालूच राहते, आपण असो नसो, दुसरे लोक असो, ती आपल्या आधीही होती, आपल्या नंतरही चालू राहणार. पण त्यातील जगण्याचा भाग आपण कदाचित मिस करून जातो, तो नाही करायचा आहे. प्रत्येक क्षण हा भरभरून जगायचा आहे. आज या खुर्चीत बसल्यावर तुम्हाला ते लक्षात येत आहे आणि मग तुम्हाला वाटतंय की तुम्ही उगाच धावत राहिलात. हो, पण तुम्हाला अगदी निश्चिंत वाटते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. तुमच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद आहे. आता जे काही फील होतंय, जे काही इमोशन्स आहेत, जे काही तुम्हाला डोक्यामध्ये जे विचार आहेत त्यासोबत राहा. जे काही मनात येत आहे ते बाहेर येऊ दे प्रत्येक श्वासासोबत.
हळूहळू तुम्ही मेडिटेटिव्ह स्टेटमधून बाहेर येताय. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, शरीरावर लक्ष द्यायचं आहे, तो श्वास सोडायचा आहे. पुन्हा एक श्वास घ्यायचा आहे, तो श्वास देखील सोडायचा आहे. शरीरावर लक्ष घेऊन जायचं आहे. हातांच्या बोटांची हालचाल करायची आहे. मानेला एकदा डावीकडे एकदा उजवीकडे असं वळवायचं आहे. तुमचे दोन्ही तळहात एकमेकांवर घासायचेत आणि ते डोळ्यांवर ठेवून डोळे अलगदपणे उघडायचे. तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. Thank you.